नमस्कार, मी रवी शिवाजी मोरे, संताजी घोरपडे ममलकत मदार या पुस्तकाचा लेखक. तर राष्ट्रनिष्ठा आणि आपल्या राजाविषयी नितांत प्रेम व आदर असं असणारं व्यक्तिमत्व म्हणजे संताजी घोरपडे. संताजी घोरपडे यांच्यावरती अतिशय कमी लिखाण आहे आणि साहित्य उपलब्ध आहे. तर रेफरन्स बुक तर आत एक दोनच मिळतील आपल्याला. तर संताजी घोरपडे यांच्या जीवनावरती प्रकाश टाकणारी ही मी लिहिलेली कादंबरी आहे. तर आपण आवर्जून वाचावं. संताजी घोरपडे यांचं पात्र, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांनी स्वराज्याप्रती वाहिलेली आपली निष्ठा आणि त्यांनी आपल्या प्राणाचं दिलेलं बलिदान हे मी माझ्या कादंबरीत मांडलेलं आहे. New Era Publication Houseतर्फे हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही अवश्य वाचा, याच्याविषयी प्रतिक्रिया द्या, मला कळवा आणि आपल्या प्रकाशन संस्थेला सुद्धा कळवा. New Era Publication Houseतर्फे हे संताजी घोरपडे ममलकत मदार हे पुस्तक आपण प्रकाशित केलेलं आहे. तरी आपण हे पुस्तक वाचून आपला अभिप्राय नक्की कळवा.